अशरफअली खून प्रकरणातील 7 जण जेरबंद. निपाणी पोलिसांनी खून प्रकरणाचा 48 तासात लावला छडा. निपाणीतील भीमनगरात पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुंड अशरफ अली नगारजी यांचा एका टोळक्याकडून खून झाल्याची घटना बुधवारी रात्री 8:30 वाजता घडली होती. या प्रकरणातील आरोपींना 48 तासात जेरबंद करण्यात निपाणी पोलिसांना यश आलंय. या प्रकरणातील एकूण 11 पैकी 7 आरोपींना जेरबंद करण्यात आला असून उर्वरित 4 आरोपींचा शोध सुरू आहे. दोन गटांमध्ये झालेल्या वादावादीतून हा खून झाला असला तरी यामध्ये सहभागी झालेल्या आरोपींचा विचार करता टोळी युद्धातून हा भडका उडाल्याची चर्चा सर्वत्र आहे. रवी रान शिरगावे वयवर्ष 27, राहणार हणबर गल्ली निपाणी. रोहित प्रशांत पठाडे वयवर्ष 24, राहणार हौसाबाई सावंत कॉलनी साखरवाडी. ओम दिलीप कंदले वयवर्ष 23, राहणार कुंभार गल्ली निपाणी. पारस संजय श्रीखंडे वयवर्ष 22, राहणार बसव सर्कल नजीक जत्रा वटवेस निपाणी. ऋतिक सदाशिव पावले वयवर्ष 25, राहणार महादेव गल्ली निपाणी. अरबाज राज मोहम्मद सय्यद वयवर्ष 24, राहणार हौसाबाई सावंत कॉलनी साखरवाडी. अनिकेत कृष्णा घोडगे वयवर्ष 24, राहणार सासने गल्ली निपाणी अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. दरम्यान पोलीस सूत्रांकडून समजलेल्या माहितीनुसार 3 वर्षापूर्वी अशरफ अली व सहकारी आणि रवी शिरगावे हे त्यांचे सहकारी यांच्यात जोरदार वादावादी झाली होती. त्यावेळी एकमेकांना बघून घेण्याची भाषा झाली होती. अशातच रवी यांचा मित्र अभिषेक दत्तवाडे याचा 2 वर्षापूर्वी मानवी गल्ली इथं खून झाला होता. या खुनात अशरफ अली याचा सहभाग होता. अभिषेक याच्या अंत्यसंस्काराच्या वेळी या खुनाचा बदला घेण्याचं काही मित्रांनी ठरवलं होतं. यातच अशरफ अली यानं रवी याच्याही खुनाचा कट रचल्याची माहिती रवीला समजली होती. त्यामुळे आपल्या खुनाचा कट रचणाऱ्याचाच खून करायचा या उद्देशानं हा खून झाल्याचं तपासात दिसून आलंय. या संदर्भात अधिक तपास निपाणी पोलीस करत आहेत.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.